हा जो ज्या पद्धतीने आता करमुक्त उत्पन्नाचं जे आपण आता ऐलान सरकारने केलेलं आहे, याच्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर अलीकडच्या सगळ्या पाहण्यांच्या मधनं मध्यम वर्ग हा थोडा सरकारवरती नाराज आहे अशा पद्धतीच्या बातम्या प्रसृत होताना आपण बघत होतो. हे जरी आपण थोडं ज्याला आपण सेंटिमेंटल म्हणतो म्हणून जरी बाजूला घटकाभर ठेवलं तरी मुळामध्ये देशांतर्गत मागणी ही कमकुवत आहे आणि त्यामुळे गुंतवणुकीला किंवा खाजगी क्षेत्राच्या गुंतवणुकीला फार उत्साहवर्धक वातावरण नाही अशा प्रकारचं जे एक सातत्याने चित्र समोर येत होतं, त्या देशांतर्गत मागणीला चालना देण्यासाठी ही म्हणजे करांचा बोजा प्रामुख्याने कमी करावा या पद्धतीची जी एक मागणी किंवा अपेक्षा होती तिला इथे सरकारने या अर्थसंकल्पामधनं उत्तर दिलेलं आहे. मला फक्त शंका एवढीच आहे की ज्या पद्धतीने
अगदी या ठिकाणी मुळात मुळात अपेक्षा मध्यमवर्गीयाची जी अपेक्षा होती ही लोकलुभावन असा हिंदीतला शब्द आणि लोकानुनय असलेल्या घोषणा असा मराठीतला शब्द. मुळात लोकानुनय हा सरकारचा जास्तच आहे, कारण गेल्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्य पातळीवरच्या ज्या लोकांना आकर्षित करणाऱ्या घोषणा झाल्या त्यातून भरपूर मतं मिळालेली आहेत. त्यामुळे साहजिक आहे मतं मिळवायची आहेत. येत्या काळामध्ये बिहारमध्ये निवडणूक आहे, दिल्लीमध्ये निवडणूक आहे. दिल्लीतली निवडणूक सर्वात महत्त्वाची आहे कारण तिथे सर्वात जास्त नोकरवर्ग आहे, त्यामुळे त्याला आकर्षित करायचं असेल तर अशा घोषणा कराव्या लागणार. अशी महत्त्वाची घोषणा पण ठीक आहे, दिलासा मिळाला आहे, ती जास्त महत्त्वाची राजकारण राजकारणाच्या जागी. मी या ठिकाणी इतर मान्यवरांकडे पण जाणार आहे. मी शेट्टींकडे येतो. शेट्टी सर, इन्कम टॅक्स, आपण थोडा इन्कम टॅक्स जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे मी उद्योगाकडे जरा वेळाने येतो. आपण विद्या इन्कम टॅक्स बेनिफिट मिळालाय त्याकडे तुम्ही कसं बघता?
अ, खरोखरच फार छान अ, गोष्टी आहे. आता सर्वांनी अ, त्याला welcome केलेलंच आहे. तसं लॉजिस्टिक इंडस्ट्रीसाठी पण हे अ, फार महत्त्वपूर्णच आहे, कारण आपल्याकडे फार मोठा नोकर वर्ग आहे लॉजिस्टिक इंडस्ट्रीमध्ये. मग ते तुम्ही कस्टम ब्रोकर बघाल की ट्रान्सपोर्टेशन्स बघाल, शिपिंग इंडस्ट्रीमध्ये बघाल, तर त्या सगळ्या मध्यम वर्ग जे नोकरी करणारे लोक आहेत त्यांना खरोखरच त्याचा बेनिफिट मिळणार आहे.
अगदी. आणि तसाही आपल्याकडे टॅक्स पेईंग वर्ग जो आहे, म्हणजे टॅक्स देणारा असा वर्ग हा चार ते साडेचार साडेचार टक्क्यापर्यंत तो आत्ता आलेला आहे, चार टक्क्यावरून तर साडेचार टक्क्यापर्यंत आलेला आहे. त्यात या ठिकाणी सरकारनं मोठा दिलासा दिलेला आहे, त्यामुळे साडेचार टक्क्यांना इथे थेटपणे लाभ मिळणार आहे. तर त्या साडेसात साडेचार टक्क्याची मतही तितकीच महत्वाची आहे, ती त्यांच्याकडे वळतील अशी अपेक्षा करूयात. आणि पुढच्या चर्चेकडे वळताना आदिनाथ चव्हाण सर आहेत आपल्याबरोबर, ॲग्रिकल्चरल एक्सपर्ट, आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आदिनाथ सर, कसं बघता या घोषणेकडे?
अ, नमस्कार. खरं तर अर्थमंत्री Nirmala Sitharaman मॅडमनी अ, नेहमीप्रमाणे ॲग्रिकल्चरपासून सुरुवात केली आहे चर्चेची, अर्थसंकल्पाची, आणि फर्स्ट इंजिन म्हणून त्याचा उल्लेख केला आहे, पण प्रत्यक्षात मात्र दिलेलं फारसं काही दिसत नाहीये.
एक दिसतं की कृषी धनधान्य योजना अशी जी त्यांनी जाहीर केली शंभर जिल्ह्यांमध्ये, हे मागास जिल्हे आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले किती जिल्हे आहेत हे तपासावं लागेल आपल्याला आणि त्या जिल्ह्यांमध्ये त्या काही विशेष योजना राबवण्यात येतात, त्यासाठी तरतूद किती आहे हे मात्र कळालेलं नाहीये. दुसरा मुद्दा जो आहे तो पल्सेस संदर्भातली योजना, तूर, उडीद, मसूर याच्यामध्ये आत्मनिर्भर बनवणार भारताला अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं आहे. पण ते काही होईल असं दिसत नाही, कारण यापूर्वी खाद्यतेलाच्या संदर्भात त्यांनी ही योजना जाहीर केली होती, पण प्रत्यक्षात त्याच्यात काही झालेलं दिसत नाही गेल्या वर्षभरामध्ये. व्हेजिटेबल आणि फ्रुट्स याच्या संदर्भात सुद्धा आपण झुकतं माप देऊ असं त्या म्हणालेत आणि याच्यापूर्वी टॉप प्रोग्राम जो टोमॅटो, ओनियन आणि पोटॅटो याच्यासाठी जाहीर केला होता याच्या आधीच्या अर्थसंकल्पामध्ये, त्याचं काय झालं हे पण कळालेलं आपल्याला दिसत नाहीये. बिहारमधल्या निवडणुका लक्षात घेऊन बिहारसाठी बऱ्याच घोषणा आहेत, त्यात ॲग्रिकल्चरमध्ये मखाना बोर्ड स्थापन करणं हा एक आहे आणि फूड प्रोसेसिंगमध्ये सुद्धा बिहारला झुकतं माप दिलेलं दिसतं आहे. पण प्रत्यक्षात इतर देशभरात काय होणार ॲग्रिकल्चरमध्ये, किती त्याचा उपयोग होईल या सगळ्या घोषणांचा, याच्याबद्दल मला प्रचंड मोठी शंका आहे. कारण कालच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये जवळजवळ शेहेचाळीस टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि सोळा टक्के जीडीपी मधला शेअर आहे. मला असं वाटतं की चिंताजनक गोष्ट आहे. हा जीडीपीतला शेअर शेतीचा घटत चाललाय आणि बाकीच्या गोष्टी अपेक्षा खूप आहे शेती क्षेत्राला, प्रत्यक्षात त्याच्यामध्ये काही होताना दिसत नाही. काल मोदी साहेब म्हणाले होते की गरीब मध्यम वर्गावर लक्ष्मी प्रसन्न हो अशी त्यांनी आशा व्यक्त केली होती. मध्यम वर्गावर लक्ष्मी प्रसन्न झालेली दिसते आहे आयकराच्या माध्यमातून, पण शेतीवर मात्र ती प्रसन्न झाली अशी दिसत नाहीये.
अगदी शेतीवर या ठिकाणी लक्ष्मी प्रसन्न झाली आहे अशी परिस्थिती नाही.
आणि आणखीन एक मुद्दा असा आहे की
सेहेचाळीस टक्के लोक शेतीवर निर्भर आहेत, सोळा टक्के जी डी पीत त्यांचा वाटा आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात घेऊ शकता की खूप मोठी जनसंख्या ही ज्या क्षेत्रामध्ये काम करते तिथं येणारा पैसा जितका अपेक्षित आहे तितका येताना दिसत नाही. चोपन्न टक्के जनतेजवळ मुख्यतः जी डी पीतला साधारण पंच्याऐंशी टक्के इतका शेअर जाताना पाहायला मिळतो. म्हणजे एका विशिष्ट वर्गापुरताच आर्थिक विकास जो आहे तो मर्यादित राहतो का अशी भीती या ठिकाणी व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आदिनाथ चव्हाण सरांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या काही या ठिकाणी पूर्ण होत आहे अशी परिस्थिती दिसत नाही. बाळासाहेब फुलंदकर पाटील साहेब, मुख्यतः आपण ॲग्रोवर ज्यावेळेला बोलतोय, मी तुमच्याकडे येतो कारण ॲग्रो विषयावर सविस्तरपणे आपण चर्चा करणार आहोत. आपण कार स्वस्त होताना या ठिकाणी पाहायला मिळतात, ऑटोमोबाईल सेक्टरशी तुम्ही सोनवणे रिलेट करता.
ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये जर बघायला गेलं तर ह्या ह्याच्यात लिथियम बॅटरीच्या संदर्भामध्ये जी अर्थमंत्र्यांनी घोषणा केली ती निश्चित स्वागतार्ह आहे, कारण येणारं जे युग आहे ते ई व्हीचं आहे आणि ई व्हीसाठी जे लागणारे काही समजा स्पेशल पॅकेज आहे त्याचा एक खूप मोठा फायदा मला वाटतं होताना दिसतोय.
अगदी
त्यात अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे एम एस एम ई आणि मायक्रो या दोन सेक्टरसाठी त्यांनी काही घोषणा केलेल्या आहेत. त्याच्याने डेफिनेटली मॅन्युफॅक्चरिंगसाठी आपल्याला खूपसा दिलासा मिळणार आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आपण थोड्या वेळापूर्वी जी चर्चा करत होतो त्याला बूस्ट मिळण्याला थोडीफार अपेक्षा व्यक्त करता येते आपण याच्यात.
माणगावांकडे जाऊयात, कारण ते पण मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधून आहेत. रवींद्र माणगावेजी, ऑटो पार्ट्स महत्वाचा उद्योग आहे, कारण बावन्न त्रेपन्न कम वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरर्सला ऑटो सेक्टर सपोर्ट सिस्टीम उपलब्ध करून देते थेटपणे. तर अशा परिस्थितीत तुम्ही कसं बघतात या घोषणेकडे?
मेनली स्टार्टअपसाठी त्यांनी जी क्रेडिट मर्यादा आहे ती वीस कोटीपर्यंतची केलेली आहे. ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. मगाशी तुम्ही म्हणत होता की आपला मध्यम वर्गाला धरून काही गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत. याच्यामध्ये त्यांनी कर्करोगाविषयीच्या औषधांचं मध्यमवर्गीयांना आत्ता मेनली भेडसावणारा जो आजार आहे त्याच्याविषयी त्यांनी औषध निर्मितीमध्ये आणि औषध खरेदीमध्ये त्याच्यामध्ये सवलत देण्याची शासनाने तरतूद केलेली आहे. दुसरा भाग जो शेतकऱ्यांच्यासाठी मगाशी पाटील साहेबांनी सांगितला तो क्रेडिट मर्यादा जी आहे, जी किसान क्रेडिटची मर्यादा, ती तीन लाखावरून पाच लाखापर्यंतची केलेली आहे. हाही खूप चांगला शेतकऱ्याच्यासाठी आणि कळत न कळत तो मध्यमवर्गीय किंवा शेतकरी वर्गाला अनुसरून हा घेतलेला चांगला निर्णय आहे. ओव्हरऑल मध्यम वर्गासाठी खूप चांगल्या निलेशजी धोरण आहेत. याचा उपयोग आता जास्त करून जोशीजी सांगतील की मध्यमवर्गीयाचा फायद्याचा शेअर मार्केटवरती आजचा काय परिणाम झालाय.
अगदी मुख्यतः आहे ना, तीन ते पाच टक्क्यापर्यंत क्रेडिट मर्यादा वाढवलेली असली तरी जसं गांधी सरांनी म्हटलं होतं की बँकेत गेल्यानंतर क्रेडिट मिळत नाही हो, तुम्ही कागदावर क्रेडिट दाखवतात, म्हणजे एम एस एम ईलाच मिळत नाही, शेतकरी खूपच दूरची गोष्ट झाली, ज्याच्याजवळ काहीतरी देण्यासारखं असतं, दाखवण्यासारखं असतं, जो रोजगार थेटपणे देतो त्यालाही कर्ज मिळत नाही, तर शेतकऱ्यांची तर खूप पुढची गोष्ट झाली. ठीक आहे, पण कागदावर का असो ना, येत आहे, पुढच्या काळात येईल अशी अपेक्षा करूयात. एम एस एम ई साठी काही खूप मोठी घोषणा होताना दिसलेली नाही गांधी साहेब.
एम एस एम ईची थ्रेशोल्ड लिमिट डबल केलेली आहे.
बरं,
म्हणजे एम एस एम ई म्हणजे एलिजिबिलिटी मायक्रो, स्मॉल आणि मीडियमच्या ज्या डेफिनेशन होत्या त्या सरळ डबल केलेल्या आहेत. आमच्या टर्नओव्हरच्या लिमिट ज्या पूर्वी पाच कोटी होती मायक्रोची, ती दहा कोटी केली, स्मॉलची पन्नास कोटीची शंभर कोटी केली आणि मीडियमची अडीचशे कोटीची पाचशे कोटी केली. ही एक मोठी तरतूद आहे. त्यामुळं एम एस एम ईचे इन्सेंटिव्ज आता ह्या लेवलच्या कंपन्यांना सुद्धा मिळणार आहेत.
अगदी.
त्यामुळे M S M E boost करण्याचाच हा प्रयत्न आहे. आणि शेतीमध्ये सुद्धा ही जी योजना काढली, जवळपास दोन कोटी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि किसान क्रेडिट कार्डवर ही लोन लिमिट असल्यामुळं आमची एम एस एम ईची अडचण त्यांना लागू होणार नाही.
पण मग कॉर्पोरेट टॅक्समध्ये बेनिफिट मिळेल याचा, या ब्रॅकेट चेंज केल्याचा?
कॉर्पोरेट टॅक्स त्या उत्पन्नावर असणार आहे, त्यामुळे त्याचा काही फरक पडणार नाही.
बरं, इथे काही फरक पडणार?
हा, पण या ब्रॅकेट.